भावकीच्या शेतीच्या वादातून पोलीस पाटलांच्या घरी बैठक बसवण्यात आल्यानंतर बैठकीत तोडगा न निघाल्याने मोठ्या भावाने चुलत भावावर गावकऱ्यासमोर विळ्याने सपासप वार करून चुलत भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास ही घटना माहूर तालुक्यातील मौजे रुई येथे घडली आहे. गेल्या अनेक दिवसापासून भावकीच्या शेतीचा वाद या कुटुंबात सुरू होता. अठरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजताच्या वाजता पुतण्या साहिल बबलू देशमुख यांच्या शेतीसंबंधी वाद असल्याने पोलीस पाटील परसराम भोयर यांच्या घरी बैठक ठेवली होती. या बैठकीत पंटूस देशमुख हे मुलगा परवेज देशमुख व नातेवाईक हजर होते. त्यावेळी सरपंचाचे पती, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आदी उपस्थित होते. शेतीसंबंधी वादाची चर्चा सुरू असताना आरोपी पुतण्या साहिल बबलू देशमुख यांनी परवेज यास पाठीमागून पकडून लोखंडी विळ्याने परवेज यांच्या छातीवर सपासप वार केले. त्यानंतर साहिल बबलू देशमुख, सोहेल बबलू देशमुख हे दोघेही पळून गेले. गंभीर जखमी परवेज यास पुसद येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करून त्यास मृत घोषित केले. या प्रकरणी पंटूस देशमुख राहणार रुई यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी साहिल बबलू देशमुख व सोहेल बबलू देशमुख दोघेही राहणार किनवट यांच्या विरुद्ध माहूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याने दोन्ही आरोपी फरार झाले असून माहूर पोलीस त्या आरोपींचा शोध घेत आहेत. Bureau report, G K news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.